बघा रोल्स रॉयस.
या साईराम.
टाइम आहे सकाळ मित्रांनो, आज दिवस आहे चौथा आणि आता वाजले आहेत सात, कारण आजचा टप्पा थोडा कमी आहे त्याच्यामुळे. धोका बघा, असं वाटतं की भेंडी लगावरच उतरलोय. आणि ही आमची टी शर्ट शंभू साईची, मस्त रेडी बिडी झालोय मित्रांनो. आता पालखी निघाले. साईराम, पालखी निघाले.
काय माहिती का एवढा सर्वांनी आधी
पवन पाठी राहतो म्हणून पवनला पावटा दिलाय.
एक आमचा जर
कोणाचा आहे?
रेनकोट ढापलाय.
चला मग भेटू. जय साई. तर मित्रांनो धोका बघा किती पसरला एकदम.
निघाली शिर्डीला. हे वर्षान.
दादा म्हणून उठ. हा हम्म.
जम्बू मित्रांनो, तुम्हाला एक लोकेशन दाखवतो, तुम्हाला नक्कीच तो माहीत असेल लोकेशन आणि तुम्ही युट्यूबवर पण बघितला असेल कुठं ना कुठं
युट्यूब इंस्टाग्राम वरती आणि तही बघ बघायचं आहे बघायचं आहे बघा मग
कुठं ना कुठं बघितलं असेल. हे बघा, हे बघा रोल्स रॉयल भूताची असे बोलतात युट्यूबर,
भूत बंगला आहे.
भूत बंगला बोलतात त्याला. बघा सर्व जिथे तिथंच आहे सर्व. रोल्स रॉयल आहे, हा फॅन पण तिथंच आहे. हे बघा, आता ह्याच्या पाठचा कारण का आम्हाला माहित नाही, कारण इथं काय झालेला ते फक्त यशला माहित आहे की एकदा युट्यूबर एक म्हणजे बनवलेले.
मला तुझ्या राज्यात.
<laughs> मित्रांनो, आज आहे मेंदूवडा नाश्त्याला बघा.
आणि गुलाबजामुन पण आतमध्ये.
गुलाबजामुन नाही, चटणी आहे.
हो, गुलाबजामुन भेटला बघा.
तुला गुलाबजामुन भेटला?
जास्त गुलाबजामुन इकडे आहेत. तुझ्याकडे
गुलाबजामुन बघा.
चेहरा दाखव, चेहरा दाखव.
चल मग भेटून नाश्ता करताना, नाश्ता केल्याच्या नंतर. तर मित्रांनो, पालखी निघालेस नाश्त्याच्या स्पॉट वरून.
साईची भक्ती माझ्या मनानं, भक्तांना होतोय साई प्रसन्न, भक्तांना होतोय साई प्रसन्न, भक्तांना होतोय साई प्रसन्न. होतो आनंदी मन दर्शन
पावसाचं आगमन झालाय.
पावन झाला पावन श्री साई म्युझिकल पदयात्रा मंडळ सेवेला लागला. श्री साई म्युझिकल पदयात्रा मंडळ सेवेला लागला. कारदांडा प्यारी नगरची पालखी निघाली प्रति शिर्डीला. कारदांडा प्यारी नगरची पालखी निघाली प्रति शिर्डी.
या साईराम दाखवतो टिली ली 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 ली. साईराम गाडी चालू आहे. टिली ली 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 ली. चला,
तर मित्रांनो धोका बघा डोंगरावर,
ह्यो आपला पवन या वर्षीचा अध्यक्ष बनणार आहे. टिली ली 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 अध्यक्ष आहे आपला. टिली ली ली ली. मग पुढे बघू. टिली ली ली ली.
काल रात्री हॉल्टवर मजा आली ना आपल्याला.
हा, मजा आली पूर्ण रात ए- एड भगवला. चला चला सारा पुढं डायरेक्ट स्पॉटवर.
फॉग बघा, फॉग बोलतोय आपला धुका.
काय फॅमिली रेस्टॉरंट आहे, कोणाला जायचं आहे? पालखी रेस्टॉरंट आहे काय? बोला जरा, पालखी रेस्टॉरंट कुठे आहे?
तर मित्रांनो आता आम्ही फायनल पोहोचलो आहे हॉलला. ते पण आज खूप म्हणजे खूप लवकर पोहोचलोय, साडे अकरा वाजता पोहोचलो आम्ही आज हॉलला. लय लवकर पोहोचलो आम्ही. चला मग भेटू डायरेक्ट. आरती चालू आणि पवन झोपलाय आरतीमध्ये.
तर मित्रांनो, आता बॅग बिग भरले, आता टेम्पो टाकायची तयारी होते. आणि स्पॉट बघा, पाय बघा भावाचे, झोप पण पूर्ण झाले नाही आणि गार एवढा हवा लागतोय ना, त्यामध्ये लय गार हवा लागतोय.
असं वाटतं डिसेंबर मध्ये आम्ही पालखी चालतो, एवढा वारा लागतो, थंडी लागते नुसती. रेनकोट पण घालत नाही आम्ही, कासव माहित नाही.
चला मग भेटू पालखी निघाल्यावर.
जय साईनाथ. चला जय साई.
तर मित्रांनो, आता पालखी निघाले स्पॉट वरून. बाबा की
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला.
पावसाने सुरुवात केली. पाऊस तर दिसणार ना असा. जिकडे इकडे तिकडे शंभो साईवाले काय शंभो साई भेजा बोलते.
साईवाले बोलते
शराब शाम के बाद निखरता है उनका शबाब.
तर मित्रांनो आता एक किलोमीटर वर कारला आहे, तर तुम्हाला कारल्याचा गेट दाखवतो. चला मग, जय साईनाथ, जय एकवीरा.
जय साईनाथ.
मित्रांनो हा बघा कारल्याचा गेट.
आई माऊलीचा
डोंगरावरचा उदो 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 उदो.
आज एकविराईचा. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता एकविराईचा गेट जवळ.
थांब थांब थांब, आता पाया पडताव गेटच्या इथं. चला जय साईनाथ. पण मित्रांनो एवढा पाऊस आलेला, लय बेकार पाऊस, एवढा भिजलो ना, पूर्ण भिजलोय, म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण.
सोललेलं कोंबडी झालोय.
असं वाटतं कोणतरी शावर लावलेला वरती. आता शावर बंद झालाय कारण वरतून पाण्याची टाकी बंद झाली. लय गारटलोय बघा, त्यामुळं फोन काढायला भेटला नाही. हे बघा कसा कसा वापरतायत फोन बघा, ह्या थैलीमध्ये ठेवलेला.
हे बघा, एकशे वीस रुपयेवाली पादुका घालतो मी.
चला मग भेटू, जय साईनाथ. दादा मुंडे वन साइड. आता निघालोय स्पॉट वरून आपला नाश्त्याच्या पावटा घेतला राजने.
कैसे बताऊं मैं तुम्हें, मेरे लिए तुम कौन हो? कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम धड़कनों का गीत हो, जीवन का तुम संगीत।
तुम जिंदगी, तुम बंदगी, तुम रोशनी, तुम ताजगी, हर खुशी, प्यार हो, प्रीत हो, मनमीत हो। आंखों में तुम, यादों में तुम, नींदों में तुम, ख्वाबों में तुम। तुम हो मेरी हर बात में, तुम हो मेरे दिन रात में। तुम सुबह में, तुम शाम में, तुम सोच में, तुम काम में। मेरे लिए पाना भी तुम, मेरे लिए खोना भी तुम, मेरे लिए हंसना भी तुम, मेरे लिए रोना भी तुम। और जा।
आता मी आलोय रात्रीच्या स्पॉटला. हा बघा रात्रीचा स्पॉट. आता आजचा आजची लास्ट रात्र आहे आमच्यासाठी. आज फुल बँजो बिंजो नाचणार. चला मग, जय साईनाथ.
ओम साईराम भावांनो, आज आपला लास्ट दिवस आहे पालखीचा, लास्ट नाईट आहे, ठीक आहे.
रात्री.
आणि उद्या आम्ही संध्याकाळी पोचणार. मी सेवा करून करून खूप थकलोय. पोरं आता आले आणि पोरं बघा किती थकलेली आहेत, पण ही पोरं थकलेली नाहीत. दहा मिनिटांनी हा ब्लॉग परत तुम्ही बघा आणि तेव्हा पोरं बघा काय करत असणार. ठीक आहे, ओम साईराम.
हम्म. तर सायंकाळी रात्र मित्रांनो, तर तुम्हाला चौथ्या दिवशीचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपला पाचव्या दिवशीचा पण ब्लॉग येईल उद्या, ते नक्की बघा. जय साईनाथ.